तर गुड मॉर्निंग सकाळ सकाळ सगळ्यांना. बघा मी तर पारुशीचं आज आंघोळच केली नाही मी, का माहिती का, कृष्णाला डब्बा इथे करून दिला आणि ह्या शूटिंगला जायचं होतं ह्यांना पण, भोला पण आलाय शूटिंगला. बघा वरती आहेत दीपक सर, आप्पा आणि ह्यांनी तर गेलं, सागर पण कुठे गेला काय माहित नाही मला. आणि मी दोन दिवस झालं ब्लॉगच घेतलं नाही, का तर मला कळालाच मी काय घेऊ नेमकं आणि काय बनवते. म्हणलं आज तर स्टार्ट करावं ब्लॉग बनवायला. तर बघा झाडून इथे घेतलं सगळं, पाणी ठेवलं सकाळ सकाळ तापायला. शंभूला पण शाळेत जायचं होतं, पोहे बनवलं, शंभू पण खाऊन शाळेत गेला. मग आता ह्यांनी पण जाणार शूटिंगला, त्यांनी तर गेलेत पुढं. आता भोला राहिला इथं, भोला, आप्पा आणि दीपक सर, तर हे पण जाणार मागणं. सागर गेलाय बाहेर कुठं तर.
तर मित्रांनो आता मस्तपैकी जायचंय बा शूटिंगला. सकाळ सकाळ उठून आंघोळ वगैरे करून नाश्ता बिष्टा पोहे वगैरे खाल्ले. तर आता आला सागर.
तर इकडं सागर पण आला नाव काढूस तर, आणि आप्पा पण कृष्णाला सोडून आलेत.
चला
कृष्णा पण गेलाय शाळेत, कृष्णा आता येणार आहे एक वाजता. म्हणलं आज दिवसभर काय काय होतंय ती दाखवा तुम्हाला पण. तर चला आता बोला, बोल काय बोलायचंय का तुला?
हम्म. काय नाही बघा मित्रांनो, आता मस्तपैकी शूटिंगला जायचं या. वर आप्पा वगैरे उरकतात त्यांचं. तर चला तर जाऊया मस्तपैकी शूटिंगला.
तो का हसतोय रा? आणि मला दोन दिवस मेळच लागना सागरचा, नेमका हाय कुठं करतोय काय काय नाही त्याचा मेळच नाही मला. होय सागर,
मग काय,
रात्री तर कधी आला कधी गेला ती पण मला माहित नाही.
रात्री लय ताप झाला, गाडी लय ताप झाला.
काय झालं गाडीला?
पंक्चर ढकलत आणि डोकं खराब झालं.
टाकली का दुसरी?
खाल्ल्याला जिरलं.
<laughs> तर मी रात्री स्वयंपाक बनवला बघा, आणि रात्री सागरने जेवण नाही केलं. हाय असा माझा अख्खा स्वयंपाक वायफळ झालेला काय. आणि आज पण मला बघा, काल पण मी डबा दिला होता शूटिंगला, आज पण मला स्वयंपाक करायचा आहे. तर चला किती वाजल्या?
फक्त नऊ हजार बाकी काय नाही.
अयो नऊ वाजले तरी मी पारशीच आहे हटकेन. तर आंघोळ करते मी जाऊन, तेवढ्या पण गेले आंघोळीला, आंघोळ इथे करून मग घेते व्हिडिओ. होय सागर, तुम्ही जावा शूटिंगला आता.
चला तुम्ही शूटिंगला
मला नको बाबा, मला
चला की.
नको, मी काय करणार येऊन तिथं? मला घरी धुणं भांडी फरची स्वयंपाक करायचा.
आहे की रोल असतो आपल्याकडे शूटिंगला कधी बी एनी टाइम.
बरे पुढच्या वेळेस निघाला तर येते.
बर.
वर आता जाते आपण कडून दीपक सरांकडे, त्यांचा चार शब्द घेते.
हा, ते आपण चहा वगैरे दिला का? चहा नाश्ता दीपक सरांना ह्यांना
दिला की सगळ्यांना मी नाश्ता चहा पाणी.
चालेल ना रे, सांगा खाली या म्हणा, शूटिंगला जायचं, गाडी आली म्हणा.
हा
ये तर आमची
आणि
सारे ग म प ध
इथं दीपक सर आहेत, इथं
ए,
नि सा.
आप्पा इथं.
नाही.
आला का सूर छेडतोय का सुरांना छेडतोय तू? काय जरा नीट सुर छेडिता.
हा बर, हा हा.
हा, नीट म्हण जरा. हे बघ, सारे ग म म्हण.
सारे ग म प.
हो, कशाला मोहरलंच राहणार हाताने.
नाही का प नाही.
हे बघ, सारे ग म.
सॉरी सॉरी. हा. सारे ग म
बघ आता, तोरे नैना
तोरे नैना
मेरे नैना,
मेरे नैना
तोरे नैना मेरे नैना.
तोरे नैना मेरे नैना.
बस बस, वाच मग आता.
वाचू हा.
काय नाही का
तर तेवढ्यात आप्पाची एंट्री होते आणि पूजाची पण एंट्री होते आणि हो हो आज पूजा पण
मी पण आहे का शूटिंग मध्ये?
हाय की हाय पोरे, आवर पाठ दिवशी जायचं शूटिंगला.
आहे. पूजा
आणि हा हा
नाही आप्पा ऐका की, सकाळी चहा मागितला, चहा मला मी सात वाजता मागितला पूजा ताईला दिलाय मला कवा चहा मागाशी पोहे मागितलं तासाभरानं.
अयो तुमची आणि माझी गाठ तरी आहे का?
ही कशाचा परिणाम आहे सांगा बरं.
हा, हे डांबरेश्वनी करायला लागलेत लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून.
दीड हजार येणार म्हणून आमची चंबवा चिंबी चालली होय.
हा
हा आम्हाला बी दीड लाडका हो काय लाडका भाऊ योजना बी.
बाबा, ते आपल्याला नाही, पस्तीसच्या आत आहे.
हा त्याला तर तीन हजार. हो बस ही तुम्ही रांगावलाय म्हणून म्हण नका, तुम्ही पस्तीसच्या आतच आहे.
साठचा झाला की आता घोड्या.
<laughs> बरं घ्या. मग आप्पाची एंट्री होते, आप्पा येतात बोकडावर बसून ही बोकड घेऊन. हा
हा
म्हणलं बाकडा बाप्पा कधीपासून बसायला लागल्यात.
होय, मग बोकडा बसू द्या गाडवा काय करते सांगता येत नाही हल्ली.
काय नाही आप्पा
आपण चहा पिला का व?
चहा पिलो की सकाळीच.
पोहे खाल्लं का?
खाल्लं खाल्लं.
का पोराला दिलं?
पोहे पोहे खाल्लं आणि त्यातलं मला जवळ घेतलं, नुसतं पोहे पोहे शेंगदाणा माझ्या ताटात टाकलं.
नाही,
असलं तर आगाव आहे की आप्पा.
मग शेंगदाणा इचून खात्यात दुसरे मी दिलं की आयला आगाऊच आहे.
हा ओके.
वाचा शूटिंगला का सागरने बोलवलंय खाली, म्हणले आप्पांना आणि दीपक सरांना लावून द्या मामी.
हा चल.
ह्याच्या की बघा आता आप्पाचा रियाज चाललाय मला म्हणजे.
हे वय
हा हा जा की तुम्ही.
अहो दिसतंय की माझं चुंबई
हॅलो, ओ my God, पिऊ पिऊ ओळख नाही माझी, भेट नाही. आणि हे आले आपले
पिऊ.
हा,
अतिशय महान व्यक्तिमत्व.
मी हो हे वाजी का?
वाजवा.
काय म्हण-
Oh yeah! Oh my God!
हो का? नाचासारखं नाही, राष्ट्रगीत आहे.
मग राष्ट्रगीत आहे हो. अधिनायक जय हे
चालेल.
भारत माता की.
जय.
बस आता खाली.
मग
ती कृष्णाला गिफ्ट दिले भाऊजींनी बर्थडेला.
होय,
हा, सामा भाऊजींनी आणले.
सोमवारी.
लय चांगलं आहे.
हा, ती कृष्णा वापरतच नाही, हन्नीच आपल्या रात्रंदिवस त्याच्याच माग लागलेला असतात.
चांगला आहे की भांडणं तंडणं करण्यापेक्षा ही वाजवत बसल्याला काय व्हायचं?
अयो, कोण भांडतय?
तिथं आम्हाला भांडत बसतो स्क्रिप्टवर भांडा.
सागर खाली वाट बघत बसले की.
हे चला.
हा, चला चला.
आपणच्या ध्यानातच नाही वाजवायच्या नादात.
होय म्हणा, काय हे गाबडी काय.
लय वाजवत असतो.
चला,
हो, लाईट बंद कर.
हा,
हे गिफ्ट घ्या.
घ्या.
स्क्रिप्टची होई. तर आता ही चालल्या शूटिंगला बघा. तर पिवड्याची झालं. बोला आले तर आपण दीपक सर. कुठे गेला सागर? पिवल्या काय करती? तर सागर सागर नाही तर तर बघा माझ्या गुलाबाला गुलाबाचे फुल आले एकदम बारकुस नाजूक.
ए, गाडी नाही का? गाडी कुठं आहे?
राधूच्या शाळेत मिळालेले झाड आहे बघा ही. तर पावसाच्या ह्यानी फुटले आणि त्याला मस्तपैकी गुलाबाची कळी आली.
आपला
हा काय जायचंय बाय?
Okay bye.
हा बाय,
हो का?
चला.
चला जा सागर.
सागर येईल मग.